रसिक हो, मुंबईतल्या ट्रॅफिक जाम या समस्येला उत्तर म्हणून मुंबईमध्ये काही वर्षांपूर्वी उड्डाणपूल सुरू झाले. अलीकडे त्यामध्ये आणखीन सोय व्हावी म्हणून स्कायवॉक सुरू केले. नंतर त्यामध्ये आणखीन एक पाऊल पुढे टाकलं गेलं आणि सुरू झाला Bandra Worli Sea Link road. दरम्यानच्या काळात मेट्रोची तयारी सुरू झाली आणि मुंबईचा चेहरा मोहरा बदलतोय असं म्हणे म्हणेपर्यंत मोनोरेल सुरू सुद्धा झाली. आणि ही मोनोरेल सुद्धा कशी, तर जगात लांब लचक मोनोरेल म्हणून दुसऱ्या क्रमांक पटकावलेली. खरोखर सलाम आहे त्या तंत्रज्ञांना आणि तंत्राला. झुक झुक मोनो गाडी हा मुंबईतला रेल जगतातला एक आगळा वेगळा अनुभव. Wadala depot, Bhakti Marg, Mysore colony, Bharat petroleum, fertilisers township आणि चेंबूर ही नवी अद्ययावत स्थानकं. अवघ्या वीस मिनिटांचा प्रवास वडाळा ते चेंबूर. परदेशातून प्रवास करत असल्याचा प्रत्येकाच्या चेहऱ्यावर भास. हिरव्या, निळ्या आणि गुलाबी रंगातील आकर्षक डबे. वडाळा ते चेंबूर आठ पॉइंट नऊ किलोमीटर लांबीचा मार्ग. संपूर्ण मोनोरेल एसी आणि स्वयंचलित दरवाजे यांनी युक्त. या अतिशय देखण्या मोनोरेलचं उद्घाटन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय पृथ्वीराज चव्हाण यांच्या हस्ते झालं. या सोहळ्याला उपमुख्यमंत्री अजित पवार, अन्य मंत्रीगण व अनेक मान्यवर उपस्थित होते. मोनोरेलचं प्रतीक ही भेटवस्तू देऊन प्रमुख अतिथींचा यावेळी स्वागतपर सत्कार करण्यात आला. ही रंगीत, आरामदायी आणि अद्ययावत मोनोरेल आता मुंबईकरांच्या सेवेत रुजू झाली आहे.
मुंबईला एक वेगळी ओळख, एक अलग पहचान इस मोनोरेल से मिलने वाली है. आतापर्यंत आपण पाहिलं तर मुंबई म्हटलं की गेटवे ऑफ इंडिया, मुंबई म्हटलं की राजाबाई टावर, मुंबई म्हटलं की आपला समुद्री पूल, सी लिंक. पण आता मला वाटतं मुंबईची ओळख, मुंबईचा लोगो हा मोनोरेल हा लोगो यापुढे ठरणार आहे.
मुंबईला आंतरराष्ट्रीय दर्जाचं शहर बनवण्याच्या दृष्टिकोनातनं टाकण्यात येणाऱ्या विविध पावलापैकी आज एक दमदार अशा प्रकारचं पाऊल पुढं पडलेलं आपण सगळेजण बघतोय. आणि आज संपूर्ण मुंबईकरांच्या दृष्टीनं आज एक आनंदाचा क्षण आहे, कारण भारतातली पहिली वहिली अशा प्रकारची मेनोर मोनोरेल ही प्रत्यक्ष साकार झालेली आहे. आणि त्यामुळं साहजिकच पुरोगामी विचारांच्या महाराष्ट्राच्या शिरपेचामध्ये आणखीन एक तुरा रवला गेला आहे.
और फर्स्ट टाइम मैं ये एक्सपीरियंस लेने को आया हूँ. ये जो भी बन रहा था, हम देख रहे थे कि कैसे ये ट्रायल ले रहे थे. हमको तभी इच्छा होता था कि जैसे ये चालू होगा, फर्स्ट डे फर्स्ट टाइम हम आके इसको एक्सपीरियंस लेंगे. तो आज हम इधर चढ़ने के लिए आए हैं, ट्रायल नहीं है अभी से, आज आज से ये स्टार्ट हो गया पब्लिक के लिए. तो हमको बहुत अच्छा लग रहा है कि मुंबई में फर्स्ट टाइम ऐसा ट्रांसपोर्ट दिया गया है.
म आम्ही च म्हैसूर कॉलनी ते वडाळा डेपोपर्यंत आलो आहे आणि इथे म- व्यवस्थित असं प्रवास छान वाटला, पण महिलांसाठी सुरक्षेसाठी जरा डबा एक हवा अशी एवढीच एक हे आहे आमचं.
आज आम्हाला इकडे आल्यानंतर एवढं बरं वाटलं की ही ट्रेन अशीच चालू राहू दे, असं वाटतं आम्ही आसमानमध्ये होतो. एक मजा वाटली की आयुष्यामध्ये एक काहीतरी एक ह्या वाट्यामध्ये होऊन गेलं.
आणि मोनोरेल एकदम भारत सरकारचा जो उप उपक्रम आहे तो अत्यंत स्तुत्य असा उपक्रम आहे. आपण कोकण रेल्वेनंतर हे आपलं भारताचं स्वप्न मोनोरेलच्या रूपाने संपन्न झालं, त्याचा खूप आनंद वाटतो.
रसिक हो, मुंबई ही कायमच लाईव्हली आणि चैतन्यानं भरलेली आहे. बघा ना, मुंबईमध्ये मॅरेथॉन असू देत, एखादी रॅली असू देत, गुढीपाडव्याची मिरवणूक असू देत किंवा शिवाजी पार्क सारख्या ठिकाणी एखादी.